हाय नमस्कार, परत एकदा Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा vlog असणार आहे खास करून सर्व ताईंसाठी आणि माझ्यासाठी पण, कारण आता बरेच दिवस झाले माझं थोडं डाएट प्लॅननं चुकलं होतं, त्यामुळे वेट जास्त वाढलं होतं. तर त्याच्यावर वेट लॉससाठी मी ना एक ड्रिंक करते आणि ते प्रत्येकीच्या प्रत्येक ताईच्या घरामध्ये आहे, जे मी काही साहित्य वापरणार आहे ते. आणि शंभर टक्के म्हणजे रिझल्ट माझ्यावरून तर मला वाटते की मी थोडं का होईना माझं वजन कमी झालं आहे. आणि कसं होतं आहे, कामाच्या ह्याने आपल्याला yoga वगैरे करायला होत नाही, कारण का आता कशा स्कूल वगैरे चालू झाल्यात, त्यामुळे एवढी धावपळ असतं की आपल्याकडे लक्ष देणं आपल्याला जमत नाही. आणि याच्यासाठी मला तर रिझल्ट आहे आणि तुम्ही पण ट्राय करू शकता. आणि तुम्हाला रिझल्ट जर लागलं तर मग तुम्ही नक्की कमेंटसुद्धा करा. तर मी कोणते साहित्य वापरणार आहे त्या ड्रिंकसाठी, तर मी सकाळी अनुशीपोटी एकदा घेते आणि रात्री जेवल्यानंतर एक तासानंतर जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा तो एक ग्लास ड्रिंक घेते मी ती. तर मला तर असं वाटतं की माझ्यात थोडं का होईना म्हणजे wait loss थोडं झालं असं मला वाटतं, कारण का मध्ये तेच माझं वजन खूप म्हणजे असं मी जाड वगैरे दिसत होते, तर आता म्हणजे थोडंफार मला कमी वाटतंय. तर चला कोणती ड्रिंक आहे ती आपण मी लगेच दाखवणार आहे तुम्हाला आणि नक्की ट्राय करा. थोडे दिवस जरा शरीराकडे दुर्लक्ष केलं की वजन लगेच वाढलं जातं आणि माझ्या बाबतीत जरा जास्तच आहे. तर आता थोडं मला लक्ष द्यायचं आहे स्वतःकडं आणि वजन कमी करायचं आहे. तर मी मागच्या वेळेस माझं वजन कसे कमी केलं होतं, तर टेन्शन तर होतंच खरं, पण एक ड्रिंक आहे ते मी नक्की तुम्हाला सांगणार आहे. तर काय काय साहित्य वगैरे लागणार आहे ते तुम्हाला नक्की शेअर करणार आहे. तर जी आपल्याला पावडर करायची आहे त्याच्यासाठी मी पन्नास ग्रॅम बडीसोप, पन्नास ग्रॅम ओवा आणि पन्नास ग्रॅम जिरे यूज करणार आहे आणि इथे दालचिनी घेतले. तर तुमच्या घरात हे साहित्य असतील तर नक्की वापर करा आणि नसतील तर काही नाही, मी तर हे सर्व वीस वीस रुपयाचंच घेऊन आले, कारण का लागेल तशी मी पावडर करते. आणि त्याच्यानंतर जे काही आपण साहित्य घेतले ते छान असं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, कारण का कसं आहे दमट ह्याच्यामुळे ना ते नरम पडले जातात सर्व. जिरा वगैरे असते ना, जिरा बडीसोप नरम झालेली असते, त्यामुळे थोडं असं भाजून घेतलं ना की त्याला खमंग वाससुद्धा सुटते. आणि आपल्या शरीरासाठी ह्या वस ज्या गोष्टी मी घेत घेतल्यात ना, बडीसोप, ओवा आणि जिरं तर आणि दालचिनी, तर हे कसं आहे पचनक्रियेसाठी चांगल्या गोष्टी आहेत त्या. आणि कायम डॉक्टर वगैरे पण बोलतात बघा. आणि बरेच जण जिऱ्याचं पाणीसुद्धा यूज करतात, ते कसं रात्री भिजवूनसुद्धा घेतलं ना जिरा पाणी, सकाळी रात्री भिजत घालायचं, सकाळी तो जिरा उकळून घ्यायचं पाणी आणि तो सुद्धा आपण घेतला ना तरी त्याने सुद्धा थोडं म्हणजे बोलतात ना wait loss होतो आहे. तर नक्की असं आपल्याला wait loss करायला आपल्याला टाईम नसते, एवढं आपण कामात बिझी असतो ना की स्वतःकडं लक्ष देणं होत नाही आपल्याला. आणि खरंच आता तर मुलांच्या लहान मुलांच्या शाळा वगैरे चालू झाल्या आणि हा प्रॉब्लेम तर सर्वांना आहे बरं का, वेट वेट बोलतात ना गेन जास्त होते प्रत्येकाचंच आणि wait loss करणं खरंच खूप कठीण आहे असं वाटतं मला. त्यामुळे माझं आता वजन थोडं वाढलं आहे, दोन तीन किलो तरी माझं वजन वाढलं आहे. कारण का एकावन्न होतं, आता साडे त्रेपन्न आहे. आपण त्रेपन्न धरूया, पण मला तो वजन ना आपण टार्गेट करायचा, प्रत्येक गोष्टीत ना टार्गेट करायचं होतं कंप्लीट. तर छान असं भाजून घेतलेलं जे काय पा हे होतं ना साहित्य, ते आता बघा पूड केलं आहे त्याची मी. तर इकडे मी पाणी असं उकळून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला चम्मच दीड चम्मच मी यूज करणार आहे, कारण का मी दीड चम्मचच घेते रोज. तुम्ही एक चम्मच घेऊ शकता किंवा दीड चम्मच. तर म्हणजे थोडं का होईना मला तर असं वाटतं की माझं wait loss झालं आहे या पावडरीमुळे, कारण का मला तर असं पचनक्रियेचा त्रास होतो आधीमध्ये. त्यामुळे कसं एकदा का आपला रुटीन व्यवस्थित लागलं का मग काय विषय येत नाही पचनक्रियेसाठी आपल्याला, म्हणजे सर्व गोष्टी व्यवस्थित टायमाच्या टायमावर होतात, पण त्यामुळे वेट लॉ वेट वाढतसुद्धा नाही. ज्यावेळेस आपण उकळून घेतो त्यावेळेस मग ते गार झाल्यानंतर एका ग्लासामध्ये घ्यायचं आणि थोडं बोलतात ना शिजवून द्यायचं, जी पावडर आहे ना ती पाण्यात. त्यामुळे कसं पूर्ण ते बोलतात ना शिजवून ते सर्व त्यात पाण्यामध्ये मिक्स होते त्यामुळे. आणि मग ते गाळून घेतल्यानंतर ही काय आहे ना ते राहिलेलं ते टाकून द्यायचं आहे बरं का, कारण का मेन तर जे आपल्याला लागणार ते या पाण्यामध्ये आलेले असते शिजून. तर मग आता मी घेणार आहे आणि अशी रोजच घेते. चव थोडी वेगळी आहे खरं, पण वेट लॉससाठी बेस्ट आहे बाकीचे प्रोडक्ट खाण्यापेक्षा. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि माझे vlog असेच नवनवीन येतील, जसे मी ज्या गोष्टी माझ्यासाठी उपयुक्त ठरल्या त्या मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. त्यामुळे सर्वांनी सपोर्ट करा Shwetajeet vlogला. तर या सर्वांनी आणि नक्की ट्राय करा आणि रिझल्ट काय आहे ते कमेंटमध्ये सांगा सर्वांनी मला. तर चव तर थोडी हे आहे बरं का, जरा कोमट असते ना तेव्हाच प्यायचं, म्हणजे ते पिल्यासारखं वाटतं आपल्याला.
आपण wait loss आपला करू शकतो. माझा पण मला असं वाटलं होतं की थोडाफार वजन वाढलं आहे. माझे मिस्टरसुद्धा बोलले, मी तर सांगितलं होतं vlogमध्ये की मला आता परत डाईट प्लॅन चालू करायला लागेल. तर मी डाईटमध्ये म्हणजे जेवण आपला नेहमीप्रमाणेच नाही, त्यात थोडंफार म्हणजे कमी केले जेवण थोडंफार, कारण का जेवण खाऊन तर मी असतेच, पण त्याच्यानंतर जे काही वरचं वगैरे असतं ना ते पदार्थ ते थोडं खायचं थोडंच कमी केले, पण मी खाते, म्हणजे असं इत मन मारून जगत जगतात ना तसं नाही, तर मी खाते. पण मला ना ह्या पावडरींना थोडं का होईना मला असं जाणवतं की माझा wait loss झालेला आहे. आणि यात जेवढं मी साहित्य वापरलं आहे ना तर ते सर्व आपल्या पचनक्रियेसाठी चांगले असतात. त्यामुळे बडीसोप, ओवा, जिरा आणि दालचिनी तर हे पचनक्रियेसाठी आपलं चांगले असतात आणि आपण वाप डेली जेवणामध्ये यूज करतो. बडीसोप तर आपण खातोच, तर हे प्रत्येकाच्या घरात असतात नसतात आणि नसतील ना तर हे मी सर्व ना दुकानातूनच घेतले आणि वीस वीस पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेत खरं, पण वीस वीस रुपयाचेच घेतले, त्यामुळे आपल्या साठ रुपयात ती पावडर तयार झालेली आहे. आणि दालचिनी होती ती मी घरात यूज केली, म्हणजे घरातलीच यूज केले. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुमचा रिझल्ट काय आहे मला नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा छान करा. तर माझा तर wait loss मी आता मला चार दिवस झाले, मी अगोदर पूड करून ठेवली होती, ती यूज कर केली आणि त्याच्यानंतर आता संपली होती. तर मग ते पावडरची तुम्हाला पण व्हिडिओ दाखव दाखवावी म्हणून मग परत बनवली, कारण माझं पण वजन वाढलं होतं. आणि काय होतं माहिती आहे काय, कामाच्या ह्याच्यामध्ये ना असं स्वतःकडे लक्ष देणं होत नाही आणि कधी ते yoga करायचं, कधी एवढं आपल्याला आळस म्हणजे कामं करूनच वैताग आलेलं असतं. तर ही ड्रिंक आपण सहज करू शकतो. आपण उठल्या उठल्या ज्यावेळेस चहा घेतो तर चहाच्या ऐवजी आपल्याला ही ड्रिंक करून घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे रात्री ज्यावेळेस आपण भांडी वगैरे सर्व जेवून खाऊन भांडी वगैरे घासतो ना, तर ज्यावेळेस आपण जेवतो आणि भांडी वगैरे आपली झालेली असतात, सर्व किचन वगैरे क्लीन वगैरे कामं झालेली असतात, त्यावेळेस फक्त रात्री झोपताना हा ड्रिंक करून घ्यायचा आणि पाच मिनटात होते, पाच मिनटं गार करायला जातात. पण हे घेतल्यानंतर फरक पडते, कारण का आपले ना एकदा का वेट वाढायला लागला ना का परत त्याला बोलतात ना व्यवस्थित करणं खूप अवघड असते आहे त्या जाग्यावर येणं. तर माझं तर एकावन्न वजन होतं, आता त्रेपन्न वजन वाढले, दोन किलो वजन वाढले, त्यामुळे मला आता रिटर्न लक्ष द्यायचं आहे स्वतःकडं. तर ही हा vlog तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता लवकरच नेक्स्ट vlog. आणि thank you video पूर्ण बघितल्याबद्दल. सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.